नमस्कार, आज आपण आहोत रमाबाई कॉलनी इथे एक मोठा घोटाळा जो आहे तो समोर आला आहे. कुठेतरी कामराजनगर नीलम फायनान्सद्वारा जो केलेला 500 कोटीचा जो घोटाळा आहे तो कुठेतरी आज समोर आणण्याचा प्रयत्न लोकांनी केलेला आहे. आपल्यासमोर आपण बघू शकतो की हे जे लोक बसलेले आहे आज कमीत कमी 5 दिवस झाले यांच्या उपोषणाला आणि हे कमीत कमी 5 दिवसापासून आपली जी मागणी आहे ते घेऊन इथे उपोषण करत आहे. हे सर्व लोक सोसायटीचे लोक आहे. माता रमाबाई सहकार गृहनिर्माण फेडरेशन आणि ओम साई गणेश अशी संस्था जी कामराजनगरला बांधलेली जी पुनर्वसन प्रकल्प नीलम फायनान्सनी जे घोटाळा केला 500 कोटीचा, यासाठी संदर्भात कुठेतरी न्यायासाठी, न्याय हक्कासाठी हे लोक लढण्यासाठी इथे बसलेले. आपल्यासोबत काही नेते किंवा इकडले राहणारे जे रहिवासी ते इथे आपल्याला दिसत असन. सर, काय मोठा घोटाळा आहे का 500 कोटीचा आपण घोटाळा बोलतोय, हा घोटाळा कशा प्रकारे झालेला आहे थोडक्यात जरा आपल्याला समजवा. आपलं नाव सांगा सर्वात पहिले.
माझं नाव आहे विलास पवार आणि हा घोटाळा असा झालेला आहे की त्यांनी FSIचा घोटाळा त्यांनी केलेला आहे. 2005 साली चंपालाल वर्धन आणि कुणाल वर्धन यांची जी कंपनी आहे त्या कंपनीसाठी आमच्या स्थानिक 9000 लोकांनी ॲग्रीमेंट केले होते 2005 साली, परंतु आजपर्यंत फक्त 900 लोक घरं त्यांनी बांधलेले आहेत. परंतु त्याच्यामध्ये असा प्रकार झाला की 492 घरं जी आहेत त्या घरांना 269 FSI दिला, परंतु त्यांनी स्वतः FSI वापरताना 300 स्क्वेअर फूटचा वापरला आणि 482 लोकांना हा 269 चौरस फूट FSI दिलेला. तो एक घोटाळा झाला. दुसरी गोष्ट अशी की सोसायटीचा टोटल एरिया जो आहे तो 17,270 चौरस मीटरचा आहे, परंतु त्यांनी कागदोपत्री 20,310 चौरस मीटर दाखवलेला आहे आणि हा जवळजवळ 3,100 चौरस मीटरचा तो एक एरिया त्यांनी जास्त वापरलेला आहे. शिवाय समजतं आहे की जो रोड आहे मधला तो MMRDने बनवला आहे, पण त्याच्यामध्ये देखील त्यांनी तो FSI खाल्लेला आहे. अशा पद्धतीने त्यांनी तो घोटाळा केलेला आहे. शिवाय 9,000 लोकांची ॲग्रीमेंट केल्यानंतर आजपर्यंत फक्त 900 लोकांना त्यांनी घर दिलेले आहेत आणि आता आम्ही उपोषणाला बसल्यानंतर आता बिल्डिंगचं काम चालवलेलं आहे.
कुठली सोसायटी? सोसायटीचं नाव?
श्री गणेश सोसायटीचं आणि प्रेरणा ओम साईचं, हां ओम साईचं सध्याचं.
ओम साई. ओम साई.
आणि त्या त्या ठिकाणी अजून बरेचसे 48 दुकानाला दुकानं देणं बाकी आहे. शिवाय या 3 सोसायट्या प्रेरणा, आदर्श आणि नालंदा ह्या 3 सोसायट्या देखील त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. परंतु त्यांनी दुसरा असा एक भयंकर घोटाळा केला आहे की त्यांनी FSI LY मागताना त्याने ग्रुपमध्ये मागवला, पाणी घेताना ग्रुपमध्ये मागवला. त्यामुळे ह्या 3 सोसायटीचा देखील LY त्यांनी यूज केला आहे. अशा पद्धतीनं हा जवळजवळ 1.5 लाख चौरस फुटाचा घोटाळा झालेला आहे. आणि आता सध्याला त्याला 2022 ते 22-23च्या दरम्यान त्याला SRN terminate केला होता. नंतर तो तिथल्या कोणी अधिकाऱ्याने परत त्याला एक LY दिला आणि त्याचा तो धागा पकडून परत तो सुप्रीम कोर्टात गेला. तो सुप्रीम कोर्टाने त्याला तिथून हाकलून दिलावला होता. त्याला सांगितलं तू SIRAमध्ये जा. तो SRAमध्ये आल्यानंतर देखील SRA देखील त्याला काढून टाकलं. बरं, शेवटी तो आता हायकोर्टामध्ये गेला आहे. तो हायकोर्टामध्ये फक्त ह्यासाठी गेला आहे की तो वेळ काढून धोरणासाठी गेलेला आहे. त्याच्या अगोदर ज्या वेळेला नामदार रामदास आठवले साहेबांच्या संग त्याच्या 2 मिटिंग झाल्या, त्या दोन्ही मिटिंगमध्ये त्याने काय सांगितलं, माझ्याकडे पैसे नाहीत, तुम्ही कुणाकडूनही काम करून घ्या. परंतु जसा MMRDA आणि SRAचं कोलॅबोरेशन झालं आणि इथला विकासाला काम चालना मिळाली, तसं तो परत तो म्हणजे त्यानं उचल काढली आणि तो म्हणे मी इथलं काम करणार आहे. तर तो कोण त्या इथं कुठल्याही प्रकारचं तो काम करणार नाही, कारण आता एवढं 20 वर्षामध्ये फक्त तो 900 लोकांची घरं बांधू शकला, तर आमच्या टोटल जो एरिया आहे किंवा हे 9,000 लोकांना म्हटलं तर जर 180 वर्ष लावल तो, मग 180 वर्षे का आम्ही काय वाट बघायची का?
हे घोटाळा कधीपासून चालू आहे आणि किती घोटाळा ते 500 कोटी तुम्ही बोलताय, कधीपासून चालू आहे हा घोटाळा?
हा घोटाळा 2019ला झालेला आहे. त्याच्यावरती त्याला ते एक्सटेन्शन त्यांनी बांधून मागितलं, तो म्हणला मी बांधून देतो, पण 7 वर्ष झाले त्यानं 300 स्क्वेअर फूट काही त्यानं केलेलं नाही आहे. 7 वर्ष झाली. आणि त्याच्याकडे जे काम चालू आहे आता सध्याला तो पण काम करत नाही, रखडवून ठेवतो. अशा पद्धतीने यानं घोटाळा केला आहे. आणि आता सध्या तो एक मोठा आमचा त्या ठिकाणच्या विकासाला अडथळा झालेला आहे असा की तो कोर्टामध्ये जाऊन काय करतो, फक्त फुटबॉल खेळत बसतो, तारीख पे तारीख. त्यामुळे MMRDनं आता 1.5 वर्षामध्ये जवळजवळ 12,000 लोकांच्या, 12 ते 13,000 लोकांचे ॲग्रीमेंट केलेले आहेत. इथला विकास MMRD करते आणि त्याला तो नको आहे. आणि त्याच्या अगोदर तर पण ह्या बिल्डर लोकांनी आमच्याशी असाच खेळ केला. 2007 साली ज्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते त्यावेळेला त्यांनी टाउनशिप प्लॅनिंग पास केला होता. आणि टाउनशिप प्लॅनिंग आणि SRAमध्ये फरक आहे. टाउनशिप प्लॅनिंगमध्ये आपल्याला एरिया जास्त मिळू शकतो, ते टाउनशिप पद्धतीनेच बांधलं जातं. परंतु या बिल्डर लोकांनी गरजास कामातला हाताशी धरून विलासराव देशमुखांची दिशाभूल केली आणि त्यांना असं सांगितलं की त्या ठिकाणी बिल्डिंग उभे राहिलेले आहेत, फाउंडेशन झालेलं आहे, मग तुम्ही आता टाउनशिप कशाला आणता?
मग त्यावेळेला शासनानं तो जो प्रोजेक्ट होता टाउनशिपचा 2007ला तो स्थगित केला ह्या लोकांच्या चुकीच्या मिसगाईडमुळं. त्यावेळेला देखील त्यांनी आम्हाला असं फसवलं. आमचं फेडरेशन 2005पासून काम करतं आणि आमच्या फेडरेशनच तो प्रयत्न करून 2007 साली टाउनशिप प्लॅनिंग आणलं होतं. परंतु त्यावेळेला आमचं फेडरेशन बाल्यावस्थेत होतं, आम्हाला एवढा अनुभव नव्हता आणि आमच्या पाठीशी कोण नव्हतं. परंतु आज आमच्या पाठीशी शासन आहे आणि शासनानं हे काम हाती घेतलेलं आहे आणि त्या कामाला खो घालण्यासाठी तो कोर्टात जाऊन फक्त तारीख पे तारीख खेळतोय. तर आमचं असं म्हणणं आहे, आमच्या संपूर्ण फेडरेशनचं आणि सर्व सोसायट्यांचं आणि इथल्या जनतेचं, की त्याला ह्या प्रोजेक्टमधून इथून हाकलून काढावा. कारण SRAचा नियम असा आहे की ॲग्रीमेंट केल्यानंतर 3 वर्षामध्ये त्याला घर बांधून देणं बंधनकारक आहे. समजा वेळ झाली, काही कुठलाही प्रॉब्लेम आला तर आपण समजू शकतो. समजा 5 वर्षामध्ये, तर 5 वर्षामध्ये त्यांना करायचं होतं. आज 20 वर्ष झाली तर तो काम करत नाही आणि अजून देखील तो म्हणतो मीच काम करतो. हा जो गुळगुळीतपणा त्याचा जो चाललेला आहे तो आमच्या या स्थानिक रहिवाशांच्या जीवाशी तो कळतोय.
तुमच्या ह्या प्रोस्पेक्टिव्हमध्ये लिहिलंय, असं लिहिलंय की 300 स्क्वेअर फुटाचा घर भेटायला पाहिजे लोकांना, पण शासन निर्णय 2019ला आला, त्याच्या अगोदर जे अलॉटमेंट झालेले लोक आहे त्यांना 300 स्क्वेअर फीट घर कसं भेटणार?
हां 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 मग आमचं हे म्हणणं आहे की त्यांना देखील मग 269 एरिया यूज करायचा होता ना, त्यांना 300चा एरिया का यूज केला? समजलं का तुम्ही? कागदोपत्री त्यांना दाखवलं की मी यांना 300चा दिलाय म्हणून.
निर्णय 2019ला आला सर.
हो, म्हणणं बरोबर आहे तुमचं. 19ला आला, त्याच्या अगोदर 269 दिला की नाही? मग त्यानं देखील तो तेवढाच एरिया 269नंच वापरायला पाहिजे होता की नाही? मग त्यानं 300 स्क्वेअर फूटनं का वापरला?
बिल्डिंगचा निर्माण कधीपासून सुरू झाला होता ते थोडक्यात मला सांगा. ओम साई गणेश जे तुम्ही म्हणताय,
ओमसाईचं तसं 12-13 पासून सुरुवात झाली होती. काय 12-13 पासून झाल्यानंतर पहिल्या 2 बिल्डिंग ज्या आहेत A1 आणि A2 B2 त्यांना 269 एरिया दिला, तो त्या वेळच्या GRनुसार दिला आहे, हे आम्हालाही मान्य आहे. परंतु तेवढाच एरिया त्यानं यूज करायचा होता ना. त्यानं प्रत्येक रूमच्या पाठीमागं 41 स्क्वेअर फूट चौरस स्क्वेअर फूट एरिया आणि 492 गुणिले जर केलं तर 15,552 स्क्वेअर फूट चौरस स्क्वेअर फूट होतो. हा युरिया त्यानं का वापरला मग? हा तोच तो घोटाळा झाला.
ठीक आहे, तुमचा प्रश्न तुम्ही बोलताय ठीक आहे, मान्य आहे, पण बिल्डिंग किंवा झोपडपट्टी पुनर्वसन करण्याच्या अगोदर एक सोसायटी नेमणूक करण्यात येते. त्या सोसायटीमध्ये काही लोक असतात, स्थानिक लोक असतात, चीफ प्रमोटर असतात, त्यांना ही गोष्ट माहीत नाही का? इतका मोठा घोटाळा, 500 कोटीचा घोटाळा झाला आहे, ते कुठे होते सोसायटीचे लोक?
नाही नाही, त्यांचं कागदोपत्री बोलणं चालू होतं. ऐका की मी तुम्हाला याचा ते 300 स्क्वेअर फूट एक्सटेन्शन देतो, त्यानं 19ला 300, बरोबर आहे ना?
तर माझा प्रश्न आहे, सोसायटीचे लोक कुठे होते?
मी नाही, तेच लोक सांगतायत ना, त्याच लोकांसंगती बोलणं चालू होतं. एक मिनिट ऐका, सोसायटीच्याच लोकांसंगती बोलणं चालू होतं की जो मी तुम्हाला 269 दिलेला आहे त्याच्यामध्ये मी 31 स्क्वेअर फूट एक्सटेन्शन करून देतो.
परंतु आज तागायत त्यानं काही ते केलेलं नाही आहे.
सर, 500 कोटीचा घोटाळा आहे, तेच मी विचारतोय. चीफ प्रमोटर आणि त्यांचे सहकार्य कुठे होते आजपर्यंत?
चीफ प्रमोटर
ते लोकांनी त्या विषय पुढे का घेतला, आज तो विषय का घेते?
अहो तो चीफ प्रमोटर संगती त्यांची बातचीत चालली होती. चीफ प्रमोटरनी मागणी केली, तसा पत्रव्यवहार केला. चीफ प्रमोटर त्यानं काय सांगितलं की मी हा 31 त्या बिल्डिंगमध्ये देतोय, त्यामुळं आतापर्यंत ते वाटच पाहिली त्यांनी, परंतु तो त्याच्यामध्ये तो काही करत नाही आणि म्हणून मग त्यांनी आमच्या फेडरेशनचे मेंबरशिप घेऊन मग आमच्याकडे ती तक्रार केली, त्यामुळं आम्हाला हा इश्यू घ्यावा लागला.
आमच्याबरोबर अजून काही लोक बसलेले, रवी नटोडे बीजेपीचे कार्यकर्ते नेते म्हणून रमाबाईत ओळखत येते, RPIचे, सॉरी माफ करिएगा, RPIचे नेते आहेत रवी नटोडे साहेब. साहेब, काय बोलणार आहे? आज 5 दिवस झालेला इथे आंदोलनाला, उपोषणाला, काय मागण्या आहे तुमची आणि कशा प्रकारे मागण्या तुमची पूर्ण होणार आहे की नाही सांग?
आमच्या मागण्या अशाच आहेत की ह्या बिल्डरने जो घोटाळा केलेला आहे तो घोटाळ्याच्या विरुद्ध त्याची तक्रार आम्ही नोंद केलेली आहे. ते नोंदणीनुसार तेथे प्रत्येक झोपडीधारकाने तिथे इंडिव्हिज्युअल तक्रार केलेली आहे, तर त्याचा गुन्हा नोंद व्हावा आणि ह्या बिल्डरला मुंबईतून काय महाराष्ट्रातून काय पुऱ्या भारतातून बाद करावं की याच्यापुढे याला कुठे कामच भेटलं नाही पाहिजे. कारण त्यांनी आज जर एका छोट्याशा भूखंडावर जर एवढा मोठा घोटाळा केला असेल तर नंतर रमाबाई कॉलनीचं कमसे कम 85 एकर जागा आहे. उद्या त्यांनी हा तो मागतो आम्हाला ही जागा मला करायची आहे, मग ते 85 एकरवर किती मोठा घोटाळा करेल. आज तो लोकांना तिकडच्या रहिवाशांना बोलतोय की लिफ्ट बंद झाली, ते मेंटेनन्सच्या विषयी त्यांच्याकडे तक्रार करायला जात आहेत, ते सरळ सांगतात डेढ़ मांग चमार को लिफ्ट की क्या जरूरत है, चल के जाने का. नाही तर दुसऱ्यांना ज्यांच्या बिल्डिंगही तयार नाही त्यांना बोलतो तुम गाँव में चले जाओ, तुम लोग को क्या जरूरत है, गाँव में चले जाओ, गाँव में से आने के बाद तुम्हारा घर तयार रहेगा, नहीं बनेगा तो मेरा नाती पोती बनाने वाला है. म्हणजे याचा अर्थ काय, त्याला काम करायचं नाही, फक्त हा झोपडीधारकांना तुच्छ समजतोय, त्याला फक्त शासनाचा पैसा लाटायचा आहे.
आपल्याबरोबर विभीषण कानडे सर पण हा इथे. सर, ओमशाही गणेशचा मोठा विषय आता कुठेतरी बाहेर आलेला, 500 कोटीचा घोटाळा नीलम बिल्डरनी केला असा आरोप लावता येत आहे. पण ज्यावेळी हा घोटाळा होत होता त्यावेळी सोसायटीचे लोक किंवा चीफ प्रमोटर त्यांच्या संगते असलेले लोक त्यांना ही गोष्ट माहीत होती का?
त्यांना ही गोष्ट माहिती नव्हती, कारण त्यांनी आश्वासन दिलं होतं की 269 स्क्वेअर फूटचं घर आम्ही 492 लोकांना देतो आहे. त्याच्यानंतर नवीन शासनाचा GR आला की 300 स्क्वेअर फूटची स्कीम पास झाली. त्यावेळेस विकासक म्हणत होता की मी तुम्हाला हे 300चं पण तुम्हाला घर बनवून देणार. त्याने 300चं घर काही बनवून दिलं नाही, परंतु प्रत्येक रूमच्या पाठीमागे 31 स्क्वेअर फूटची जागा दाखवून त्याने शासन दरबारी सांगितलं की मी यांना हे 300चं 492 लोकांना दिलेलं आहे आणि दिले असल्यामुळे त्यांनी तो FSI इकडे सेल बिल्डिंगमध्ये वापरला.
ज्यावेळेस हे ह्यांना कळालं की शासनाचे अधिकारी, SRAचे अधिकारी आणि विकासकाने हे संगणमताने केलेलं आहे, ज्यावेळेस यांनी माहितीचा अधिकार टाकला आणि माहितीच्या अधिकारामध्ये कळालं की त्याने 31 स्क्वेअर फूटच्या प्रत्येक घराच्या पाठीमागे जास्त FSI दाखवून तो त्याने सेल बिल्डिंगमध्ये वापरला आणि याच्यामध्ये 331 गुणिले 492 केले तर 15,172 स्क्वेअर मीटरचा तो फरक येतो आहे आणि त्याच्यामध्ये त्याने तो घोटाळा केलेला आहे. तो त्याने त्याच्या सेलमध्ये वापरला आहे. म्हणजे आमचं म्हणणं काय आहे की जर त्याने तिकडचा FSI इकडे वापरला आहे तर त्या लोकांना 492 लोकांना 300चा स्क्वेअर फूटचं घर दिलं पाहिजे. दुसरा मुद्दा असा त्याने घोटाळा केला आहे की जर त्याने प्रेरणाचं काम केलेलं नाही आहे, आदर्शचं पण काम केलेलं नाही आहे, नालंदा नगरचं काम केलं नाही आहे, परंतु संगणमताने SRAच्या अधिकाऱ्याच्या संगणमताने आमचासुद्धा FSI कधी मिळतो? तुमचं सर्वांना घरं दिल्यानंतर जो त्याचा वाढीव FSI असतो तो त्याला मिळतो, पण त्याने तो सुद्धा FSI आमचे डेव्हलपमेंट न करता तो त्याने घेतलेला आहे, तो त्याने विकलेला आहे आणि हा एवढा मोठा घोटाळा केला आहे. रोड MMRDने बनवला आहे, म्युन्सिपाल्टीने बनवला आहे आणि तो सांगतो की तो रोड मी बनवला आहे आणि त्याचाही FSI त्याने स्वतः त्यामध्ये वापरलेला आहे. अशा प्रकारे त्याने फार मोठा घोटाळा केलेला आहे साहेब. <coughs> 20 वर्षे त्याने 900 लोकांना घर दिलं आहे. साहेब 2-3 वेळा इथे दिवसामध्ये येऊन जातात. असं काही नाही आहे की आम्ही वेगळ्या पद्धतीने, आम्ही पूर्ण कामराजनगर, रमाबाई कॉलनी या पूर्ण म्हणजे जे आज N21वरती जेवढ्या झोपड्या आहेत हा कामराजनगर आणि रमाबाई कॉलनीमध्ये त्या सर्वांचं प्रतिनिधी साहेबच करतायत आणि साहेबांच्या पाठीमागे आम्ही सर्व लोक त्या पाठीमागे आहोत. हा जर घोटाळा त्यांनी बाहेर काढला नसता तर कदाचित आज आपल्याला आपल्या झोपडीपासून विन्मुख राहावं लागलं असतं. परंतु त्या अभ्यासू आहेत, त्यांनी अभ्यास करून याच्यातून माहितीचा अधिकार टाकून हे सर्व पेपर काढलेले आहेत आणि त्याचे सर्व पुरावे आमच्याकडे आहेत.
अजून काही कमिटी मेंबर्स आहे ओम साई गणेशचे शरद कोत्रे म्हणून, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. सर, एक मोठा घोटाळा कुठेतरी नीलम फायनान्सचा बाहेर आला आहे, त्याच्यावर आपल्याला काय म्हणणं आहे?
पूर्वीपासून आमच्या कमिटीच्या माध्यमातून सांगत आलो होतो की हा बिल्डर जो आहे हा मोठा घोळ आहे. कमिटी, आमची सोसायटी वारंवार, एक नव्हे तर वारंवार त्याच्याकडे तक्रार करत होती. अनेक प्रश्न त्यांनी आम्हाला अशा बिल्डिंगमध्ये समस्याच्या समोर जावं लागतो आहे की बिल्डरने घरोघर घर बनवून दिलं आहे की पुन्हा आपल्या चाळीमध्ये तुटकेफुटके दिले, जाणून बुजून रहिवाशांना त्याच्यामध्ये कोंबून ठेवलं आहे. अनेक प्रकारचे लिकेज. बिल्डरने आम्हाला त्यावेळी सांगितलं होतं, आमच्या सोसायटीने वारंवार त्यांच्याकडे फॉलोअप घेऊन त्यांना सांगितलं होतं, अरे 10 वर्ष तुम्ही मेंटेनन्स लिफ्टचा जो आहे तो तुम्ही बघायला पाहिजे. आज देखील त्या टुबीमध्ये 6 लिफ्ट आहेत, त्यापैकी 2 या 3 असे चालू असतात. मात्र आता काही महिन्यापूर्वी शेवटी सगळ्या सभासदांनी आमच्या सोसायटीला कन्व्हिन्स केलं, विनंती केली की बिल्डर जर लक्ष देत नसेल तर आम्ही काय करावं. आज 13 माळा, 12 माळा, 11 माळे येणारे जाणारे आज म्हातारे आहेत. एक दोन वेळा त्यांच्या गैरसोयीमुळे एक दोघांचे जीवही गेले तिथे. मग हा मेंटेनन्स वगैरे करणार कोण? जो हा साधा मेंटेनन्स करत नसेल तेवढा बिल्डिंगचा हा प्रोजेक्ट राबवेल कसा हा बिल्डर?
अशा वेळी सर्वसामान्य जनतेने जायचं कुठे? त्या सभासदांनी करायचं काय? आमचे चीफ प्रमोटर श्री परमेश्वर कदम साहेब खरोखर एक देव माणूस आहे की त्याने आणि कमिटीला सगळ्यांना विश्वासात घेऊन वारंवार आज त्यांनी त्याच्या स्वतःच्या परिवाराकडे दुर्लक्ष करून या प्रोजेक्टसाठी जवळजवळ त्याच्या आयुष्याचे 20 वर्ष अशीच दिली. जर ते नसते तर मग ह्या सर्व लोकांना न्याय दिला असता कोणी? लिफ्टचा प्रश्न आला, आजही तुम्ही त्या सोसायटीमध्ये जाल, आजच पेपरला बघा डिक्लेअर काय SRच्या बिल्डिंगमध्ये फायर सिस्टीम नसल्यामुळे मोठा घोळ झाला आहे. तोच प्रश्न ओम साईमध्ये संपूर्ण ओम साईमध्ये आहे. कुठेही फायरचं ऑडिट नाही, कुठे फायरची सिस्टीमच नाही. उद्या त्या SRA बिल्डिंगला आग लागल्यानंतर रहिवाशांनी करायचं काय? की फक्त मरणाची वाट पाहायची का? एवढा मोठा घोटाळा करतो हा. आमचा 31 स्क्वेअर फूट खातोय म्हणजे काय? हा सर्वसामान्य जनतेचा हे आहे, हक्काचा हक्क आहे. हा कसं काय खातोय? याला हा अधिकार दिला कोणी? मग या सगळ्यामध्ये गव्हर्नमेंटचे अधिकारी आहेत, यांच्या संमती आणि बिल्डरच्या संगनमताशिवाय हा प्रकार होऊ शकत नाही. आज घर तुम्ही आम्हाला दाखवता 269 आणि कागदोपत्री SRAला दाखवता 300. हा काय प्रकार आहे? या सगळ्या प्रकाराकडे आता गांभीर्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष दिल्या पाहिजे. आणि खरोखर गोरगरीब जनता जी आहे आणि अतिशय न्यायप्रिय, प्रेमळ अशी आणि सुशिक्षित अशी रमाबाई कामराजनगरची जनता आहे, सहनशीलता आहे तिच्याकडे.